बागेमध्ये, आपल्या आल्याच्या ह्याच्यामध्ये किंवा हळदीच्या बागेच्यामध्ये तुम्हाला हा परिणाम नक्कीच कमी दिसायला चालू होतो. तर त्यावेळेला बोर्डो मिश्रण हे <clears throat> 1 kilo मोरचूद आणि 1 किलो चुनखडी असं एक वेगवेगळं घ्यायचं आणि वेगवेगळ्या बकेटमध्ये भिजू घालायचं. 10 लिटर पाण्यामध्ये 1 किलो चुना, 1 किलो मोरचूद वेगवेगळ्या बकेटमध्ये 10 भिजत ठेवा. ते चांगले पुण्याचे रात्रभर भिजत ठेवलं की बऱ्याच वेळा काय होतं, ते चुन्याची निवळी चांगली तयार होते आणि आपलं जे मोरचूद आहे ते पण चांगलं पाण्यात विरघळतं. मग विरघळलेलं मोरचूद आणि विरघळलेलं चुनखडी चांगलं गाळून घ्यायचं वेगवेगळ्या भांड्यामध्ये आणि आपल्याला ज्या दिवशी फवारायचं आहे, सॉरी, ज्या दिवशी आपल्याला ठिबकनं सोडणं आहे त्यावेळेला ते दोन्ही एकत्र मिसळायचं 80 लिटर पाण्यामध्ये. म्हणजे 1 किलो चुना 10 लिटर पाणी, 1 किलो मोरचूद 10 लिटर पाणी, 20 लिटर पाणी झालं आणि अधिकचं 80 लिटर पाणी असं दोन्ही एकत्र मिसळायचं आणि हे चांगले ढवळत ढवळत मिश्रण करा आणि चांगली वस्तुगाळ करून घ्या. अगदी धोत्राच्या फडकामध्ये किंवा रुमालाच्या फडक्यामध्ये किंवा साडीच्या फडक्यामध्ये चांगलं गाळून घेतलं आणि ते गाळून घ्या, जेणेकरून आपल्या ठिबकच्या नळ्या ब्लॉक होणार नाहीत. आणि हे ब्लॉक करून ठिबकने सोडा. म्हणजे 1% बोर्ड मिश्रण हे आपल्याला प्रभावीपणे आपल्या जमिनीत पडलेल्या बुरशा ज्या आहेत त्या, मग त्या क्लॅरिट्रिकम असतील, पुन्हा आपला टॅफ्रिन असेल किंवा इतर बुरशा पण आहेत 10-12 प्रकारच्या की ज्या आपल्याला खूप कंदकुजीला प्रादुर्भाव करत असतात. त्या पिथियम आहे, फायटोप्थोरा आहे, रायझोक्टोनिया, भरपूर प्रकारच्या बुरशा आपल्या याच्यामध्ये जमिनीमध्ये असतात. त्या देखील बुरशा मारायचं काम हे बोर्डो मिश्रण करेल. त्यामुळं 1% बोर्डो मिश्रण चांगलं तयार करा आणि ते एक पर्यायी म्हणजे प्रभावी आणि कंट्रोल करण्यासाठी आधीच्या वेळेला कंट्रोल केलं तर आपल्याला ह्या बोर्डो मिश्रणाचा वापर करून आपल्याला परिणामकारकता, कुठल्याही आपल्या औषधाची परिणामकारकता जी आहे ती नक्कीच वाढवता येते. धन्यवाद.
धन्यवाद सर. तर शेतकरी बांधवांना बघा, 1% बोर्डो मिश्रणाचा वापर आपल्या कोणताही कीड रोग असेल, कंदकूज असेल किंवा करपा असेल त्याच्यासाठी खूप फायद्याचा ठरतो. याच्यामध्ये तुम्हाला थोडं जे औषध आणतात, तुम्हाला शेतकऱ्यांना कशी सवय लागली, औषध आणायचं, पाण्यामध्ये मिक्स करायचं आणि स्प्रे करून टाकायचं किंवा म्हणून आळवणी करून टाकायची. पण 1% बोर्डो मिश्रण थोडे तुम्हाला करायला कष्ट पडेल, थोडेसे तुम्हाला भिजत घालावं लागेल, रात्रीचं गाळून घ्यायला लागेल. पण याचा जो जुना औषध आहे पण रिझल्ट चांगला आहे. आपल्या शेतकऱ्यांना जो आपण सांगितलेला आहे की कंदकूजसाठी म्हणा किंवा करपा रोगासाठी ज्या शेतकऱ्यांना आपण सांगितले त्यांना रिझल्ट मिळालेला आहे. त्यासाठी तुम्ही 1% बोर्डो मिश्रणाचा वापर केला तर नक्कीच तुमच्या फायद्याचा ठरेल आणि ते स्वस्तात मस्त असं औषध होऊन जाईल तुम्हाला आणि जुनं औषध असल्यामुळे त्याचा रिझल्ट पण चांगला आहे. तर शेतकरी बांधवांना आपली चर्चा अशीच कंटिन्यू चालू राहणार आहे. तुमचे काही प्रश्न असतील आपल्या या विषयाशी संदर्भित तुम्ही खाली कमेंट बॉक्समध्ये टाकावे, जेणेकरून विषयाच्या शेवटी आपण सरांकडून त्याची उत्तरं जाणून घेऊ.
तर सर आपण लक्षणे बघितली किंवा 1% बोर्डो असा ॲज अ प्रिव्हेंटिव्ह म्हणून वापर बघितला. परंतु आता सुरुवातीला जर आता वातावरण बदलतंय, आपल्याला माहिती आहे की या वेळीला करपा रोगाचा प्रादुर्भाव दिसून यायला सुरुवात होईल किंवा आता शेतकऱ्यांना दिसत सुद्धा आहे. तर त्याच्यासाठी काही जैविक उपाययोजना सुरुवातीलाच आपण केला तर त्याचा कसा फायदा होईल आणि कोणती औषधं वापरली तर योग्य राहील, त्याच्याबद्दल थोडीशी माहिती द्यावी.
बरोबर, जैविक उपाययोजना देखील आपल्याला करणं गरजेचं आहे. आणि जैविक नियंत्रण म्हणजे आपल्याला जर आपण त्या बोर्डो मिश्रणावर टाकून जर प्राथमिक अवस्थेमध्ये, पहिल्या अवस्थेमध्ये जर बुरशीला अटकाव केला आणि त्या बुरशा मारून टाकल्या, त्यानंतर जमिनीमध्ये जी बेनिफिशियल बॅक्टेरिया असतात की जे आपल्याला इतर बुरशांना खाऊन जगत असतात, असे काही बुरशी असतात किंवा बॅक्टेरिया असतात. त्या बॅक्टेरिया काय करतात, बुरशी फंगल असेल किंवा बॅक्टेरिया, चांगली बुरशी वाढली तर अपाय करणारी बुरशी ऑटोमॅटिक कमी होते. त्यामुळं या बुरशींची संख्या वाढवण्यासाठी आपल्या पानावरती जर स्प्रे केलं तुम्ही तर ते ऑटोमॅटिक बुरशी यायचं प्रमाण कमी होते. त्यामध्ये तुम्हाला ट्रायकोडर्मा नावाचे जे बुरशी आहेत, वेगवेगळ्या प्रकारच्या ट्रायकोडर्मा हर्जानियम आहे, त्यामध्ये वेगवेगळ्या ह्या जाती आहेत. तर ट्रायकोपेम नावानं आपल्या मार्केटमध्ये उपलब्ध आहे. ते तुम्ही 2.5 मिली 1 लिटर पाण्यामध्ये, म्हणजे 250 मिली 100 लिटर पाण्यामध्ये असं फवारलं तर तुम्हाला चांगला रिझल्ट मिळतो. त्याच वेळेला बॅसिलस वगैरे त्यामध्ये तुम्हाला ती वापरता येतील. ते देखील तुम्हाला बॅक्टेरियल करपा जर काही प्रमाणात येताना असेल किंवा दिसत असेल, आपल्याला फोटो पाठवा, त्यानंतर आपण ते ठरवूया किती मारायचं काय मारायचं. त्या वेळेला देखील बॅसिलस प्रजाती बॅसिप्रो नावानं आपल्या मार्केटमध्ये ते उपलब्ध आहे. तर बॅसिप्रो देखील 250 मिली किंवा 2.5 मिली प्रति लिटर किंवा 250 मिली 100 लिटर पाण्यामध्ये असं फवारलं तर जैविक नियंत्रणामध्ये त्याचा मोठा रोल राहील. आणि यानंतर याचा उपयोग केला तर आपल्याला ती बुरशी देखील कंट्रोल करायला सोपं जातं. धन्यवाद.
धन्यवाद सर. बघा शेतकरी बांधवांनो, जसं आपण म्हणतो की prevention is better than cure, म्हणजे कीड किंवा रोग असेल तर येण्याच्या नंतर औषधं हाय डोसची वापरण्यापेक्षा तुम्ही जर प्रिव्हेंटिव्ह जैविक औषधं वापरली जेणेकरून आपलं पीक चांगलं राहील, आपल्या माती पण चांगली राहील, आपलं काही नुकसान नाही होणार, तर त्याच्यासाठी जैविक औषधं वापरणं गरजेचं आहे. त्याच्यासाठी करपा रोगासाठी बघितलं तर ट्रायकोडर्मा आणि बॅसिलस जे की आपल्या जीवाणूजन्य आणि बुरशीजन्य दोन्ही करपा नियंत्रित करू शकतात. त्याच्यासाठी तुम्ही सरांनी जसं सांगितलं ट्रायकोडर्मा प्रजाती आणि बॅसिलस प्रजाती ज्या आहेत, तुम्हाला औषधं जर मिळत नसेल तर आपल्या आर्या बायोलाईफची जी औषधं आहेत ते आपल्या कंपनीकडे उपलब्ध आहेत. तुम्ही संपर्क केला तर तुम्हाला ती आपण देऊ शकतो. तर ती 2.5-2.5 मिली प्रति लिटर पाण्यामध्ये मिक्स करून जर स्प्रे केला तुम्ही त्या जो येणारा नुकसान आहे ते टाळू शकता सर. आपण जैविक नियंत्रण तर पाहिलं तर पण जैविक कधी काय होतं की जैविक औषधांनी रोग नियंत्रण होत नाही किंवा आपला फवारणीचा कालावधी निघून गेलेला असतो. अशा वेळी आपल्याला रासायनिक औषधं वापरणं गरजेचंच राहतं जेणेकरून आपलं पीक स्वस्त राहील. त्याच्यामध्ये रासायनिक औषधं कोणती कोणती वापरू शकतो सर, त्याच्याबद्दल थोडीशी माहिती सांगा.
बरोबर, जेव्हा कुठली बी केस हाताबाहेर गेलेलं असते त्यावेळेला काही प्रमाणात रासायनिक औषधांचा वापर करणं गरजेचं आहे आणि ते रासायनिक उपाय जर वेळेत केलेत तर पुढचं जे आपल्याला पीक आपल्याला साथ देते, म्हणजे पुढचं जे आपल्याला अजून 4 महिने 5 महिने काम करायचं आहे त्या पिकामध्ये काढणीपर्यंत, ते देखील आपल्याला वेळेत करता येईल. त्यामुळं रासायनिक उपाय देखील जरूर करावेत. त्यासाठी तुम्हाला जर कार्बन डायऑक्साईड प्लस मँकोझेब अशा नावाचे मिक्स तुम्हाला असलेलं साप नावाचं औषध मार्केटमध्ये उपलब्ध आहे, ते तुम्ही वापरू शकता. त्यानंतर कॉपर ऑक्सिक्लोराईड म्हणजे ब्ल्यू कॉपर हे देखील मार्केटमध्ये चांगल्या प्रकारे उपलब्ध आहे. तसंच व्हॅल्डामायसिन त्यामध्ये घेतलं तर ते देखील आणखी करपा इथं ठिकाणी तुम्हाला याचा उपयोग करता येईल. तसेच मेटिराम प्लस पायरोक्लोप्रॉबिन हे देखील मार्केटमध्ये चांगलं उपलब्ध औषध आहे. आता तुम्ही जर बघितलं तर पहिल्यांदा साधं औषध घ्या, साफ वगैरे, जेणेकरून बेसिक औषधामध्ये जाईल. नंतर मिक्स करा कॉपर आणि वेल्डामायसिन, जेणेकरून तो देखील आपल्याला त्रास होईल. त्यानंतर मग हायर डोस जे आहेत कॅब्रिओटॉप नावाने ज्या मार्केटमध्ये उपलब्ध आहे, मेटेराम प्लस पायरोक्लॉबिन हे देखील त्यामुळे प्रमाणात जर वापरलं तर तुम्हाला नक्कीच त्या वेळेत तुम्हाला रोगाचा जे कंट्रोल आहे तो चांगला मिळून जाईल. आता माझं ध्यानात ठेवायचं की डोस जो आहे जे आहे ते प्रमाण चुकलं नाही पाहिजे किंवा प्रमाण जास्त पण करून फायदा होत नाही आणि कमी टाकून देखील फायदा होत नाही. त्यामुळं प्रमाण योग्य असणं गरजेचं आहे. कुठल्या प्रकारची बुरशी आहे ती समजणं गरजेचं आहे. त्यासाठी तुम्ही रासायनिक उपाय करण्या अगोदर आमच्याकडे फोटो पाठवा. आमच्या जी प्रतिनिधी आहेत, आमची जी ॲग्रॉनॉमीची टीम आहे, ऑफिसमध्ये आहे, फील्डमध्ये आहे, त्यांना तुम्ही तुमच्या आपल्या ॲपमधने, आपल्याकडे जे खेतीबडीचं ॲप आहे त्या खेतीबडीच्या ॲपमधून फोटो पाठवा. ते फोटो बघून तुम्हाला योग्य औषध जर मारलं तर तुम्हाला नक्कीच त्याचा फायदा होऊन जाईल. त्यासाठी योग्य औषध करणं गरजेचं आहे. त्यामुळे आता हे तुम्हाला 2-3 औषधाची मी नावं सांगितलेली आहेत, पण अशी भरपूर औषध मार्केटमध्ये आज बुरशीनाशक उपलब्ध आहेत. पण कोणतं औषध का मारायचं आणि कशासाठी मारायचं आणि किती प्रमाणात मारायचं हे देखील गरजेचं आहे. त्यामुळं मित्रांनो, तुम्ही फोटो पाठवा. शेतकरी बांधवांना विनंती आहे की फोटो जर पाठवलेत तर योग्य सल्ला मिळेल आणि चोख उपाययोजना केल्यानंतर आपल्याला वेळेत पिकाला कंट्रोल चांगला मिळतो आणि पर्यायानं आपले पुढचे जे आपले काढायचे आहेत ते आपल्याला चांगल्या प्रकारे काढता येतील. धन्यवाद.